21 जून 2025 रोजी जागतिक योग दिन साजरी करण्याबाबत आपल्यास एक पत्र प्राप्त झाले आहे. त्यानुसार आपल्याला IDY या पोर्टलवर आयोजक म्हणून नोंदणी करायची आहे. ती कशी करायची आहे ते आपण पाहूया. त्यासाठी आपल्याला गुगल क्रोमवर IDY portal असे टाकायचे आहे. ते टाईप केल्यानंतर आपल्याला योगा संगम हे दिसेल, त्यावर क्लिक करा. तिथे आपल्याला जागतिक योग दिनाची साईट ओपन होईल. त्या ठिकाणी आपल्याला खाली ऑर्गनायझर असे नाव दिसेल. त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट हे बटन दिसेल, त्यावर क्लिक करायचे आहे, कारण आपल्याला आयोजक म्हणूनच या ठिकाणी नोंदणी करण्यास पत्रामध्ये सांगितलेलं आहे. त्या ठिकाणी आपल्याला काही नेहमी विचारणारे प्रश्न दिलेले आहेत, ते पाहून घ्या. चेकबॉक्स टिक करा आणि प्रोसीड टू रजिस्ट्रेशनवर क्लिक करा. हे झाल्यानंतर आपल्याला एक नवीन टॅब ओपन होईल. त्यामध्ये आपल्याला वेगळ्या वेगळ्या प्रकारची माहिती भरायची आहे, जसे की आपण कोणती संस्था आहे, जसे की शैक्षणिक संस्था आहे का इतर संस्था आहे. तर आपली शैक्षणिक संस्था असेल तर एज्युकेशनल इन्स्टिट्यूट निवडून घ्यावे. त्यानंतर आपल्या संस्थेचे पूर्ण नाव त्यामध्ये टाकून घ्यावे. ते टाकल्याच्या नंतर ते नाव असे असावे की संपूर्ण टाका. त्यानंतर आपले राज्य निवडून घ्यावे, जे काही राज्य असेल ते निवडा. त्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे. तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडा. तो जिल्हा निवडल्यानंतर आपल्याला पिनकोड टाकायचा आहे. जो तुमचा 6 अंकी पिनकोड असेल तो पिनकोड तिथे एंटर करा. त्यानंतर तुम्हाला तुमचा संस्थेचा पूर्ण पत्ता त्यामध्ये टाकायचा आहे. न चुकता व्यवस्थितरित्या तुम्ही तुमचा पूर्ण पत्ता तालुका, जिल्हा सहित त्यामध्ये टाकायचा आहे. पत्ता टाकताना कोणत्याही प्रकारची चूक करू नका. पत्ता टाकताना स्पेलिंग चूक होण्याची शक्यता आहे, ती होऊ देऊ नका, ती व्यवस्थितपणे टाका. पत्ता टाकल्याच्या नंतर आपल्याला नेक्स्टवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आपण पुढच्या टॅबवर जाऊया. त्या ठिकाणी आपल्याला मोबाईल नंबर व ईमेल ID टाकायचा आहे. या ठिकाणी दोन्ही गोष्टी टाकताना व्यवस्थित स्पेलिंग चेक करून टाका, कारण आपल्याला पुढच्या कॉन्टॅक्टसाठी ह्या दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत, मोबाईल नंबर पण आणि ईमेल ID पण. ईमेल ID टाकल्याच्या नंतर त्यानंतर त्यासमोर व्हेरीफाय बटन आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर तुमचा ईमेल ID जर व्यवस्थित असेल तर तो व्हेरीफाय होईल. पण जर ईमेल IDमध्ये काही चूक असेल, काही स्पेस असेल किंवा एखादं लेटर किंवा अंक चुकलेला असेल तर ते व्हेरीफाय होणार नाही. त्यामुळे ईमेल ID हा व्यवस्थित टाकून घ्या. हा पुढील कॉन्टॅक्टसाठी खूप महत्त्वाचा आहे. तो व्हेरीफाय झाल्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर पण टाकलेला आहे, एकदा चेक करून घ्यायचा आहे. जर तुमचा मोबाईल नंबर चुकला तर आपली पुढील स्टेज आहे ती कंप्लीट होणार नाही, कारण त्या स्टेजमध्ये आपल्याला आपल्या मोबाईल नंबरवर OTP येणार आहे. ठीक आहे, त्यामुळं आपण आपला मोबाईल नंबर व्यवस्थित 10 अंकी त्यावर टाकून घ्या, म्हणजे OTP येईल आणि आपली पुढची जी रजिस्ट्रेशनची प्रक्रिया आहे ती सुरळीत पार पडेल. मोबाईल नंबर अचूक टाकून घ्या आणि नेक्स्टवर क्लिक करा. नेक्स्ट केल्यानंतर तिथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर दिसेल आणि सेंड OTP असा ऑप्शन येईल, तर त्या सेंड OTPवर क्लिक करा. तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP तिथे खाली एंटर करायचा आहे, व्हेरीफाय करायचा आहे, म्हणजे आपला OTP successfully mobile number पण व्हेरीफाय झाला आहे आणि नंतर नेक्स्टवर क्लिक करा. आता येथे थोडीशी आपल्याला नवीन माहिती आहे. आपण आपले राज्य निवडून घ्यायचे आहे, त्यानंतर जिल्हा निवडून घ्यायचा आहे, तुमचा पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर पहिले आपण जो तुमच्या संस्थेचा पत्ता टाकला होता म्हणजे ॲड्रेस टाकला होता तसाच पूर्ण ॲड्रेस या ठिकाणी सुद्धा टाकायचा आहे. ॲड्रेस टाकताना स्पेलिंग चुकू नये याची काळजी घ्या, कारण थोडाफार चुका झाल्या तर पुन्हा आपल्याला परेशानी होऊ शकते. त्यानंतर येथे एक थोडीशी वेगळी गोष्ट आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या गुगल मॅपवरून तुमच्या संस्थेचं लोकेशन इथे टॅग करायचं आहे. त्यासाठी एक लिंक दिलेली आहे आपल्याला, त्यासाठी आपल्या मोबाईलवरील गुगल मॅपवर जावे लागेल. त्या गुगल मॅप आपल्या मोबाईलमध्ये सगळ्यांकडे असतंच, ते ॲप ओपन करायचं आहे. त्या ठिकाणी तुमच्या संस्थेचा ॲड्रेस, आपण जसे ॲड्रेस सर्च करतो तिथे तुमच्या संस्थेचा ॲड्रेस सर्च करा. त्यानंतर तुमची संस्था त्या ठिकाणी आल्यानंतर व्यवस्थित तीच आहे का एकदा चेक करा, कारण आपल्याला हे लोकेशन इथूनच तिथे कॉपी पेस्ट करायचं आहे. त्याचा URL म्हणजे त्याची लिंक आपल्याला हे करायची आहे. इथं आपले जे लोकेशन आहे ते व्यवस्थित चेक करा. त्यानंतर इथं आपल्या गुगलमध्येच एक शेअर नावाचं ऑप्शन असतं, जे काही ॲड्रेस आपण सिलेक्ट करू तो शेअर करण्यासुद्धा ह्या मॅपवरून आपल्याला असं तिथून तो शेअर करा म्हणजे, आणि ते कॉपी करून घ्या. तो ॲड्रेस कॉपी केल्यानंतर आपण पुन्हा त्या पोर्टलवर जाऊया. पोर्टलवर जाऊन तिथे आपल्याला ती जागा दिलेली आहे, तिथं तो ॲड्रेस पेस्ट करायचा आहे. ॲड्रेस पेस्ट केल्यानंतर नेक्स्ट करा. ही शेवटची स्टेज आहे. इथे आपल्याला विचारलं आहे की याआधी आपण योगा डेच्या रिलेटेड किंवा आयुष मंत्रालयाने घेतलेल्या कोणत्या प्रोग्राम आहेत ते ऑर्गनाईज केलेले आहेत का, तुमच्या संस्थेमध्ये कोणी सर्टिफाईड योगा टीचर आहेत का, हे असतील तर येस करा किंवा नसतील तर नो करा. खालच्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या वाचून त्यावर टिक बॉक्स सिलेक्ट करा आणि आपल्या ॲप्लिकेशन सबमिट करा. अशा प्रकारे आपले आयोजक म्हणून रजिस्ट्रेशन पूर्ण होईल.